या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पडघा टोल नाक्यावर करारापेक्षा अधिकची वसुली करण्यात येत आहे असं खासदार बाळा मामा यांनी अधिकाऱ्यांवर कारवाईचा इशारा दिलाय. मुंबई नाशिक महामार्गावरील पडघा टोल नाक्यावर होणाऱ्या टोल वसुली विरोधात राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांनी याबाबत संताप व्यक्त केलाय. बाळ्या मामा यांच्या कार्यकर्त्यांनी मागील तीन दिवसात टोल नाक्यावरून होणाऱ्या वाहनांचं सर्वेक्षण केलंय. या सर्वेक्षणामध्ये आणि टोल वसुलीच्या आकडेवारीमध्ये तफावत आढळली आणि टोल प्रशासन तसंच त्यांना पाठीशी घालणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली जाईल असा इशाराही त्यांनी दिलाय. तसंच टोल नाक्यावर नियमांचं उल्लंघन होत असून दैनंदिन टोल वसुलीबाबतची दिली जाणारी माहिती सुद्धा खोटी असल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. महाराष्ट्राचे श्रद्धास्थान तसंच कुलदैवत असणाऱ्या खंडोबाच्या दर्शनासाठी जेजुरी गडावर येणाऱ्या भाविकांसाठी आता ड्रेस कोड लागू करण्याचा निर्णय देवस्थान ट्रस्टने घेतलाय. ट्रस्टकडून यासाठीची नियमावलीही जाहीर करण्यात आली. यापुढे मंदिरात दर्शनासाठी भारतीय पद्धतीची वेशभूषा असणं आवश्यक आहे. भारतीय वेशभूषा असेल तरच भाविकांना प्रवेश मिळेल असा निर्णय श्री मार्तंड ट्रस्ट मंडळींना घेतलेला आहे. जेजुरीच्या विश्वस्त मंडळाच्या वतीनं हा निर्णय घेण्यात आलाय. पाश्चिमात्य म्हणजेच वेस्टर्न कपडे परिधान करून भाविकांना जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन आता घेता येणार नाही. पुरुष आणि महिला भाविकांना मंदिरात कमी कपड्यांमध्ये प्रवेश मिळणार नाही. फॅशन म्हणून वापरण्यात येणाऱ्या फाटक्या जीन्स, बरमुडा, शॉर्ट, स्कर्ट्स अशा आणि तशाच तत्सम कपड्यांचा वापर सुद्धा चालणार नाही आणि यासाठी आता मंदिर ट्रस्टनं पूर्णपणे मनाई केली आहे. त्यामुळे भाविकांनी असे कपडे घालून दर्शनासाठी येऊ नये असं आवाहन भाविकांना करण्यात आलंय. दुकानदारांकडून सामान खरेदी करायचं, दुकानदाराला फोनपेच्या माध्यमातून पैसे भरल्याचं खोटेपणा करून दाखवायचं आणि तिथून पळ काढायचा. दुकानदारांना फोनपेच्या माध्यमातून ग्राहकाचे पैसे जमा झाले का हे तपासताना त्यांना ग्राहकांकडून पैसे जमा झाल्याचं नसल्याचं समजायचं. अशा प्रकारे कल्याण डोंबिवली परिसरातील दुकानदारांची फोनपेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात फसवणूक करणाऱ्या ठाण्यातील दोन जणांना कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली. पंकज गोपाळ पाटील राहणार साई सनम सोसायटी साईनाथ नगर ठाणे आणि अनिल अरुण कांबळे राहणार गणेशवाडी पाचपकाडी ठाणे अशी अटक करण्यात आलेल्या भुरट्यांची नावं आहेत. या दोन्ही चोरांकडून इतरही काही चोऱ्या उघड होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. कल्याण पूर्व भागात संतोषनगर भागात राहणारे विशाल बोडके यांनी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार केली होती की तिसगाव नाका येथील आर के बाजार दुकानात गेल्या पंधरा दिवसांपूर्वी हे दोन तरुण आले आणि त्यांनी सहा हजार दोनशे त्र्याण्णव रुपयांचं सामान खरेदी केलं आणि त्यांनी फोन पे मधील बनावट खात्यामधून दुकानदाराला किराणा सामान खरेदी केल्याची रक्कम अदा केली असं सांगितलं. मात्र दुकानदाराने त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि नंतर मात्र त्याच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झाली. त्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार करण्यात आली आणि पोलिसांनी आता या दोघांना अटक केली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. वाशी खाडी पुलावरून मुंबईच्या दिशेने प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना लवकरच आता दिलासा मिळणार आहे. सायन पनवेल मार्गावरील वाशी खाडी पुलावर उभारण्यात येत असलेल्या नवीन उड्डाण पुलांपैकी वाशीकडून मानखुर्द दिशेला येणाऱ्या पुलाचं काम पूर्ण झालेलं आहे. आता केवळ या उड्डाण पुलाच्या उद्घाटनाची प्रतीक्षा असून तो लवकरच प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार आहे. मानखुर्दहून वाशीकडे जाणाऱ्या वाहनांसाठी उभारण्यात येणारा पूल हा ऑक्टोबरमध्ये वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. आता वाशीकडून मानखुर्द दिशेला येणाऱ्या वाहनांसाठी उभारण्यात येणाऱ्या पुलाचंही काम पूर्ण झालंय. सध्या पुलाच्या रंगरंगोटीचं आणि खांबांना रंगरंगोटी करण्याचं काम सुरू आहे. आता या नवीन पुलावरून वाहतूक सुरू केली जाऊ शकते अशी माहिती देण्यात आलेली आहे. लक्झरी कारनं जाणाऱ्या तरुणानं पुण्यातील येरवडा परिसरातील चौकात लघुशंका केल्याची घटना साधारण दोन दिवसांपूर्वी घडली होती. त्यानंतर येरवड्यातील शास्त्रीनगर चौकात रस्त्याच्या मधोमध गाडी थांबून या तरुणानं लघुशंका केल्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता. या घटनेनंतर राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या दोन तरुणांची आता पुणे पोलिसांनी दहा तारखेला येरवडा परिसरातील शास्त्रीनगर चौकात ही धिंड काढलेली पाहायला मिळाली. या तरुणानं लघुशंका तिथे केल्यानंतर त्याच्या मित्रासोबत त्याने तिथनं पलायन केलं होतं. मात्र या घटनेचा व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला तेव्हा पोलिसांनी याची गंभीर दखल घेत दोघांविरोधात सार्वजनिक ठिकाणी अश्लील वर्तन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता आणि पोलिसांनी दोघांना पकडून त्यांची शास्त्रीनगर चौकात धिंड काढली. दोघांनाही न्यायालयाने कोठडी सुनावलेली आहे. गौरव आणि त्याचा मित्र भाग्येश यांना पोलिसांनी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने दोघांनाही एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती आणि ही कोठडी संपल्यानंतर पोलिसांनी दोघांनाही न्यायालयात हजर केलं आणि पुणे सत्र न्यायालयाने गौरव आहुजाला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली, तर भाग्येश ओसवाल याला न्यायालयीन कोठडी देण्यात आली. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.